का सांगू माझ्या भावाना बहिणीनो, गेल्या 7 दिवसापासून आम्ही ज्या ॲपवर हे व्हिडिओ बनवतो ना, तो ॲपच खराब झाला होता. काल चालू झाला बाबा, म्हणून व्हिडिओ नाही आले आतावरी. मी म्हणलो आता रिकाम टेकडी का करू, म्हणून माहेरी जाऊन आलो. तर आता आमच्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ येतील, तर आमचे व्हिडिओ पहा ना, साजरे लागले असतील तर लाईक बी करा, कमेंट बी करा ना, शेअर बी करा ना, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला. मन पंखेरू पंखेरू जाते उडत माहेर, माय माऊलीची छाया आठवते पदर. मन पंखेरू पंखेरू जाते उडत माहेर, पिता माझे विठुराया जसी तपनीत छाया, स्वार्थ विना झिजली काया, आई जसी त्याची माया. मन पंखेरू पंखेरू जाते उडत माहेर, भाऊ माझे राम लक्ष्मण प्रीतीने भरले मन, भावजाई सीता सम पाणी देते हसून. असा माहेर माहेर प्रेमसागर पार, घडी भर जाते तेथी माता पिताजीच्या द्वार. मन पंखेरू पंखेरू जाते उडत माहेर, माय माऊलीची छाया आठवते बाई पदर, आठवते बाई पदर.
शांता, अ शांता, कायचा विचार करून राहिलीस हो?
काय नाही हो, कायचा विचार करीन तर. माहेरून आलो तर अजून माहेरी राहूसाच वाटत होता, राहूसाच वाटत होता, तिथून येऊसा नाही वाटत होता माझा जीव. पर पोरीबारीचा जीवन मोठा पापी राहते. ज्या मायबापानं पाळला पोसला मोठे केला त्याच्या घरीच माहेरची पाहुणी बनून जावा लागते. 8-15 दिवसापेक्षा जास्त राहिला तर सब जण विचारायला लागतात त्या पोरीले का केव्हा जाणार आहे तुमची पोरगी, केव्हा जाणार आहे. माहेरची पाहुणी बिचारी 8 दिवस राहते ना मग येते.
शांता, एवढ्या वयात बी तुले का माहेरची आस लागते का?
कसे सांगता तुम्ही? बाया बुडग्या बी होऊन जाते तरी त्याले 2 दिवस माहेरी रावाची आस राहतेच, सबले राहते. तुम्ही आपल्या घरी राहता म्हणून होय का?
हो बाबा, लागत असन तुमच्या तुम्ही पा.
हो, मी का म्हणत होतो, ते कांदे आणून घेतले असत्या, आज बाजारचा दिवस आहे.
पाय बटा, गोष्टी गोष्टीत विसरूनच गेलो मी. तेच तर विचारावले आलो होतो तुले. गावात तो कांदेवाला आलाय विकावले, तर घरपोच कांदा भेटते, तर बाजारातून काहून आणून म्हणतो, आपल्या चौकातच उभा आहे तो. म्हणून विचारावले आलो होतो, 20 किलो कांदे लागतेत का 40 किलो कांदे लागतेत म्हणून.
वर्षभर कांदे तर लागतेतच, 40 किलो आणून घ्या झाला. घरी कांदे राहिले तर सुटसूट कापायले बरे होते. मग भजाईमध्ये कांदेच लागतेत, मांस मटणात कांदेच लागतेत, पाहुणे आले गेले कांदेच लागतेत. मग काही घेणं नाही परवडे ना, एकखटे घेऊन टाकून. आता पाणी बी पडून राहिलं आहे तर तेवढे कांदे खराब नाही व्हायचे. मार्च महिन्यात एक बोरी घेतल्या तर सप्पा ते सडले कांदे, सप्पा सडलीच बोरी निघाली होती, तर 2-3 किलोच असतील.
हो, तर तू आता रामायण महाभारत नको सांगू, किती घेवायचे आहे ते सांग.
बापा, मंगळपासून का सांगून राहिले तू तुम्हाला? एक कट्टा कांदे आणून घ्या, आपल्याला सालभर होतेतच. आणि मग दिवाळीत आकारले गिकरले तर एक दोन वापे लावून होतील बुडग्या कांद्याचे. मग चोप तर येतेच बाजारात, तर मग चोपचे कांदे लावून होतील. दरवर्षी लावतो तरी.
हो, तशी सांग ना सीधी सीधी, नाही तर असे कर ना मग तू गिन गिन करतेस, असेच कांदे आहेत, लहानच आहेत, तर सडलेच आहेत, तर असे आहेत, तर तसे आहेत. तू जा आणि आणून घे. मी तोपर्यंत अंगपाय धुतो ना, मग मला बँकेत जावायचं आहे. तुमच्या बायाची बडी घिनड घिनड राहते, हे बोरी दाखव का भाऊ, ते बोरी दाखव का भाऊ.
हो, तुम्हाला की कांदे घेता नाहीये म्हणा. मागे आणल्या होत्या मार्च महिन्यात, सप्पा सडली बोरी होती. मीच जातो ना घेऊन येतो, पर डोसक्यावर आणीन का का कांदे?
अहो तर बयाड वानाची नबूच्या कानाची, तू का तेवढी 40 किलोची बोरी उचलशील का? त्या ट्रकवाल्यालेच म्हणशील का ते सरपंच भाऊ त्या कमलाबाईचे इथं ठेवून देशील ते बोरी, मग मी बँकेतून येता येता आणून घेईन.
ठीक आहे ना, तर मीच जातो. जा तुम्ही बँकेत जा. आणि हो, स्वयंपाक केलाय तर जेवण करायला मगच जाल ना, पाण्याची बाटल धरून घ्याल तर पण बहुत आहे.
हो ना बाबा, का लहान पोराबारासारखा सांगतेस मले? का लहानसा पोरगा हो का? बाटल बी धरीन ना गमछा बी बांधून घेईन.
जा मग, मी बी जातो तिकडे. कमला बी घेत असेल तर पाहतो.
चल आता हे कांदे बायकोच्या उरावर फेकून देतो आणि खा म्हणतो किती कांदे खातेस तर. सकाळपासून माझ्या मागं कटकट कटकट लावलं होतं, कांदे आणून द्या, कांदे आणून द्या, कांदेवाला आला आहे. आता पटकतो तिच्या सामने, बनव म्हणतो मस्त भज्जे. का भाऊ, बरोबर रेट सांगा ना जी. 900 रुपयाची बोरी तरी आहे का? 900 रुपये 900 रुपये करतात.
कांदा तर पाहाजी, कांदा नाही पाहणं काही नाही. एकदम वारला कांदा आहे एकदम. एक सडला कांदा नाही निघायचा, पुरा निवडला माल आहे.
तुमची गोष्ट बरोबर आहे जी, कांदा तर चांगला आहे, पण हे 40 किलोची बोरी आहे का नाही तर माहित नाही. 40 किलो तर आहे म्हणते, पण कमी राहते कांदे. सांगा ना जी भाऊ, एकदा रेट तर सांगा.
भाऊ, आमचा ठागवणेवाला काम नाही चाले, बिलकुल ठागवणेवाला काम नसे. आपला घरचा माल होय, घरच्या वावरातले कांदे होत, एकदम टिकाऊ आहेत, वर्षभर टिकतील म्हणून 900 रुपये आहे. बाजारात बी तोच रेट आहे ना जी भाऊ. आणि एक तर घरपोच सेवा देऊन राहिला आम्ही तुम्हाला, बाजारात जावाची बी गरज नाही आहे ना, मेहनत करायची बी गरज नाही आहे. तर 900 रुपये काही रेट जास्त झाला का भाऊ? कांदा पाहून घ्या पहिले, मस्त मजुल्या साईज आहे, एकदम मोठा बी नाही ना एकदम बारीक बी नाही, बढिया वर्षभर टिकल असा कांदा आहे. आणि आम्ही काही असा खातखूत टाकून नाही पिकवू बाबा हा कांदा. शेणखताच्या जमिनीवर पकवला कांदा होय हा, एकदम नैसर्गिक पद्धतीनं, म्हणून टिकाऊ आहे आणि म्हणून आपण रेट नाही सोडू भाऊ. का रामदास भाऊ, कशा बोरी म्हणते कांद्याची? चांगले आहेत का नाही कांदे?
का सांगू वहिनी, कांदे तर चांगले आहेत, पण रेट ह्या कांदेवाल्या भाऊलेच विचारा तुम्ही.
काहून, का झाला तर? कितीले देतो म्हणते तो बोरी?
आता शांता वहिनी, माझा तर दिमाग काही काम नाही करून राहिलं बाबा. कांद्याचे रेट होत का कावेत?
शांता, विचार ना लवकर, बोरीचा रेट विचार बरं. मग आमच्याच घरी ठेवून घेऊन मग शांताराम भाऊ येतील तर नेतील. हो ना हो शांताबाई, माझा स्वयंपाक बी चुलीवरच आहे. चल ना लवकर, विचार ना त्याइले.
हो हो बाप्पा, तुम्ही कसे करून राहिला? काही कांदे घेऊन राहिला का सोना घेऊन राहिला? विचारतो तू, नाही तर तूच विचार कांता. सांगा भाऊ, हे बोरी कितीले आहे?
ताई, 900 रुपयाला आहे बोरी.
हा, राम, तुझा रेट पाहून तर मला बेहोशीच येऊन गेली.
अहो ताई, माझा रेट नव्हे ना हा, कांद्याच्या बोरीचा रेट होय. मार्केटले जाऊन पहा तुम्ही, एवढाच रेट आहे काही.
अगा भाऊ, पर 900 म्हणजे काही कमी झाला का? हा काही रेट बाजारात बी सुरू नसे. तू का फॉरेनहून आणलास का कांद्याची बोरी? काही ना काहीच रेट सांगून राहिलास तर.
का ताई, आपल्या वावरातले कांदे आहेत ना, अन सडत नाही बरं, गोड कांदे आहेत, एकदम मस्त लाल कांदे. तुम्हाला एक बी सडला माल नाही भेटायचा, एकदम छान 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 माल आहे.
हो, माल छानही असल तरी का इतका रेट का? का पाय का भाऊ, आता बाजारात 600 650 रुपये बोरी आहे, तर 600च्या भावाने आम्हाला लावून दे. चार बोरी विकते आत्ताच्या आता तुझी.
नाही ना काकू, 600 रुपये कसे लावीन जी? 900 रुपयाचा भाव अन एकखट्टे इतका कमी कसा करीन बाबा?
कोणत्या काकाची बायको हो का मी तुझ्या?
जाऊ द्या, काकू नाही तर ताई. ताई, पहा, तुम्हाला घेवा देवाचा असेल चारही जणाले तर 700 रुपये बोरी लावून देईन मी, 700च्या खाली नाही लावत.
पाय दादा, 700 गितसे काही नाही, 650 रुपये बोरी लावून दे आणि देऊन दे कांदे.
आणि बा एक बार सांगून देतो, सडली गिडली निघाली ना बोरी तर तू ये जो ना परत आमच्या गावी, तर तुले वापस करीन. तुझा फोन नंबर की देऊन दे, मोठा कांद्याची गॅरंटी देऊन राहिलास तर.
हो ताई, घ्या आता, तुमच्याही नाही ना माझ्याही नाही. 650 रुपये बोरी घेऊन घ्या आणि कोणाला सांगायला नको बाबा, नाही तर गरीब माणसाचं नुकसान कराल ना. फोन नंबर बी देतो लगेच, तर माल एक बी सडला निघाल तर मला फोन कराल.